स्वातंत्र्यपूर्व काळापासून आपण पाहत आलो आहे की मुस्लिम लीग हा एकमेव पक्ष तेव्हा भारतातल्या मुसलमानांचं प्रतिनिधित्व करणारा पक्ष होता. मोहम्मद अली जिना यांना मुस्लिम आपला नेता मानायचे. जिन्ना म्हणजे मुस्लिम हृदय सम्राटच जणू. अलीकडे राजकारण बदललं, समाजकारण बदललं आणि तसतसे हृदय सम्राटही बदलत गेले. हिंदूंच्या बाबतीतही आधी स्वातंत्र्यवीर सावरकर हे पहिले आद्य हिंदू हृदय सम्राट मानावे लागतील. पुढे सावरकरांच्या लकबी आत्मसात करून आपला एक स्वतंत्र ठसा जनमानसांवर उमटवणाऱ्या बाळासाहेब ठाकरेंना मग हिंदूंनी आपल्या हृदय सिंहासनी बसवलं. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे नाव कोणाला माहीत नाही, पण त्यांचा बायोलॉजिकल वारसा ज्यांच्याकडे आला आहे त्या उद्धवजींना कोणी हिंदू हृदय सम्राट ही उपाधी कालौघातही प्रदान करणार नाही, हे त्यांच्या कर्तृत्वामुळे सिद्ध झाले. गेला बाजार बाळासाहेबांचे पुतणे राज ठाकरे यांना लोक हिंदू जननायक वगैरे पुकारू लागले, तो भाग अलाहिदा. पण उद्धवजींना त्याच्या आसपास देखील जाता आलेलं नाही, हिंदू जननायक वगैरे तर लांब राहिलं. याचं कारण लोकसभा निवडणुकांच्या नंतर अगदी या विधानसभेलाही आपल्या पुढे ते प्रकट झालेलं आहे. कारण मुसलमानांच्या मानसिकतेनुसार भारतीय जनता पक्ष किंवा विश्व हिंदू परिषद यांना नडणारा कुठलाही पक्ष हिंदू असूनही जो आपला बाप मुसलमान असल्याचा संशय कायम उरात बाळगत स्वतःला लसूणवाला समजत हिंदूंना, हिंदुत्वाला आणि उजव्या विचारधारेला विरोध करणारा एखादा कडवावाल घोडे का बाल जो असतो, जो बोलभांडपणा करत असतो, त्याला हे कांडके डोक्यावर घेऊन नाचतात. हा आजवरचा इतिहास आहे. भाजपा, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल एवढंच कशाला, RSS आणि मुंबईत महाराष्ट्रात बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ज्या पद्धतीनं या लसणीच्यांना नडत होती तेव्हा यांच्यासाठी प्रत्येक शिवसैनिक हा काफीर होता, शत्रू होता. 1984ची दंगल असो की 92ची दंगल, या दाऊदच्या हस्तकांनी ठरवून सेनेच्या शाखा जाळल्या होत्या काही ठिकाणी. असंख्य शिवसैनिकांना टिपून टिपून मारलं होतं. बाळासाहेबांच्या नावाची तर सुपारी निघाली होती दुबईतून. पण मराठ्यांचा तो हिंदवी शेर ना कुठल्या धमक्यांना घाबरला ना कुठल्या सुपाऱ्यांनी टरकला. त्यामुळे सर भरसभेत बाळासाहेब यांच्या शेंड्या बुडक्याची लांबी मोजायचे. कटिंग झाली आहे त्यामुळे आखूड आहे, लांडा आहे, स्पष्ट शब्दातच सांगायचे ते. पण त्या हिऱ्याच्या पोटी एक गारगोटी जन्माला आली जी या मुसलमानांच्या गळ्यात जाऊन पडली. आता असं झालंय की हे नक्षत्र मुस्लिम हृदय सम्राट बनले. आता निव्वळ उद्धवजींनाच नाही तर त्यांच्या सुपुत्राला, aditya thackeray नाही, हे प्रेम मिळतंय मुसलमानांचं. मुंबईतल्या ज्या मदनपुरा भागात हिंदूंना जाताना मान खाली घालून जावं लागायचं एकेकाळी, भीती वाटायची जायला. हरी मस्जिद नावाचा तिथे एक परिसर आहे, त्याच ठिकाणी हे ठाकरे कुलोत्पन्न आदुबाळ पोहोचलं तर तिथं जंगी स्वागत मुसलमानांकडून त्यांचं. बघा तुम्हीच पाहिलं. लोकसभेला ज्या अशक्य कोटीतल्या जागा होत्या त्या निव्वळ मुसलमानांच्या मतांच्या एक गठ्ठा मतांच्या जोरावर उद्धवजींनी जिंकल्या. मातोश्रीवर बसून दरबारी राजकारण करणारे, स्वतःला बॅकरूम बॉय म्हणवणारे सो कॉल्ड चाणक्य अनिल देसाई, जे आपल्या उभ्या आयुष्यात साधी ग्रामपंचायत लढले नव्हते कधी, त्यांना अचानक लोकसभेला उभं केलं आणि मुस्लिम मतांच्या जोरावर, मुस्लिम मतांच्या एकत्रीकरणानं ते जिंकून देखील आले. राहुल शेवाळेंसारखा 2 टर्म खासदार तिथं पडतो, आश्चर्य आहे ना.
पण दक्षिण मुंबई असो की दक्षिण मध्य मुंबई, लोकसभेला इथला प्रत्येक मुसलमान, त्या मुसलमानानं आपलं मत उबाठांच्या पदरात टाकलं होतं. तर मधल्या काळात विधानसभा निवडणुकीआधी भाजपाकडून, शिवसेनेकडून, शिंदेच्या बरेच प्रयत्न झाले की वक्फ बोर्ड जो आहे त्याबाबत स्पष्ट भूमिका न मांडणारी उबाठा सेना मुसलमानांना नकोशी झाली आहे, त्यांचं फाटलंय, विस्कटलंय असं दाखवावं. पण मुसलमानांनी उद्धवजींना सोडलं नव्हतं, ते हे या विधानसभेला सिद्ध झालंय. उबाठा सेनेनं जिंकलेल्या 20 जागांपैकी मुंबईतल्या 4 जागांवर मुस्लिम मतांमुळेच त्यांना विजय मिळाला, हे आकड्यांवरून सिद्ध होतंय. तर माहीममधला मुसलमानांचा टक्का काय 12-13% जे आहे, महेश सावंतांच्या मागे उभा राहिला आणि मनसेच्या अमित ठाकरेंनी 33,000 मतं खाल्ली म्हणून महायुतीचा एक आमदार कमी झाला. शिवसेनेचे माजी आमदार सदा सरवणकर हे या खेपेलाही सहज निवडून आले असते, जे केवळ 1600 मतांनी हरले. इथं मुस्लिम मतांसोबत मनसेचा प्रभाव नक्कीच होता, पण महत्त्वाच्या 3 सीट्स, जर ही माहीमची एक सीट सोडली तर उरलेल्या 3 सीट ज्या आहेत त्यात एकतर मातोश्रीच्या अंगणातली म्हणजे वांद्रे पूर्व, बाबा सिद्दीकींची हक्काची जागा, आता ते तर गेले बिचार, नंतर त्यांचा मुलगा झिशान इथून जिंकून आला. यावेळेला बाबा सिद्दीकींच्या खुनाची सहानुभूती देखील झिशानसोबत होती. उमेदवार मुसलमान होता, पण वांद्रे पूर्वमधल्या झाडून सगळ्या मुसलमानांनी आपल्या लाडक्या उदय साहेबला मतदान केलं. उदय साहेब कोण आता विचारू नका, ते उद्धव नाही म्हणत, उदय म्हणतात. उद्धवजींना उदय ठाकरे म्हणतात. आता वांद्र्यात varun sardesai मतं कापायला मनसेकडून तृप्ती बाळा सावंत उभ्या होत्या. तृप्ती बाळा सावंत माहीत आहेत ना? पण ज्या तृप्ती वहिनींनी बाळा सावंत यांच्या, माजी आमदार बाळा सावंत यांच्या निधनानंतर जी पोटनिवडणूक झाली होती त्या पोटनिवडणुकीत नारायण राणेंना हरवलं होतं. त्यांना मिळालेल्या मतांएवढ्या फरकानं झिशान सिद्दीकी पराभूत झाला. कारण मुसलमान मतांचं ध्रुवीकरण हे फक्त उबाठा सेनेच्या varun sardesai झालं. दुसरी जागा म्हणजे भायखळा. या विधानसभा मतदारसंघातून मागच्या वेळेला चांगली लढत देत यामिनी जाधव आमदार बनल्या होत्या. त्या स्वतः आणि त्यांचे पती यशवंत जाधव हे अनेक वर्ष इथले नगरसेवक होते. आणि मुसलमानांचं म्हणाल तर यामिनी जाधव यांनी नुकताच एक बुरखा वाटपाचा कार्यक्रम केला होता आपल्या मतदारसंघात. तर हा झाला प्रातिनिधिक स्वरूपाचा कार्यक्रम. यामिनी जाधव या आपल्या मतदारसंघातल्या हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई कुठल्याही जाती जमातीच्या मतदारांना आपले मतदार म्हणूनच ट्रीट करत होत्या. त्या जेवढ्या हिंदूंच्या किंवा मराठी मतदारांच्या जनसामान्यांच्या जवळ होत्या, त्या तेवढ्याच मुसलमानांच्याही जवळ होत्या. पण त्या हे विसरल्या की त्या आता भाजपच्या जवळ आहेत. म्हणजे महायुतीत शिंदेच्या शिवसेनेत, आणि शिंदेची शिवसेना कोणासोबत आहे? भाजपसोबत. मग त्या मुसलमानांच्या बॅडबुकमध्ये गेल्या. मनोज जामसुतकर या उबाठा गटाच्या शाखा प्रमुखानं यामिनी जाधव यांचा भायखळ्यातून पराभव केला. कारण एकच, मुस्लिम वोटचं कन्सॉलिडेशन. आणि हो, हे कन्सॉलिडेशन फक्त उबाठा गटाच्या उमेदवारासाठीच असतं बरं का, कारण MIM सारख्या जहाल मुस्लिम संघटनेचाही उमेदवार फैयाज अहमद इथून लढत होता. सोबत राष्ट्रीय उलेमा पार्टी, समाजवादी पार्टी, बहुजन समाज पार्टी आणि अपक्ष असे तब्बल 10 मुसलमान उमेदवार इथून लढत होते. या सगळ्यांना मिळून मतं किती मिळाली असतील? 7,500. तर एका मुस्लिम बहुल इलाक्यात शिवसेना उबाठा गटाच्या मराठी उमेदवाराला मतं किती मिळतात? 80,000. हा चमत्कार फक्त उबाठाच घडवू शकतात, कारण ते मुस्लिम हृदय सम्राट आहेत. तिसरी सीट आहे ती अंधेरी जोगेश्वरीतली, मतदारसंघाचं नाव वर्सोवा विधानसभा. इथल्या कट्टर शिवसैनिकांना नाराज करून म्हणजे ते राजू पेडणेकर वगैरे यांना बसवलं आणि हारून खान हा चक्क मुसलमान उमेदवार उद्धवजींनी या भागातून उतरवला आणि त्यांना 33% मुस्लिम वोटर्स असलेल्या या जवळपास 92,000 मुस्लिम वोटरच्या मतदारसंघात 65,400 मतं मिळवली. बाळासाहेबांच्या काळात अंबरनाथमधून साबीरबाई शेख निवडून यायचे शिवसेनेच्या तिकिटावर. त्यांच्यानंतर हा बहुतेक पहिलाच मुस्लिम उमेदवार जो सेनेच्या तिकिटावर निवडणूक लढला असेल. अब्दुल सत्तार हे त्यांचा पक्ष सोडून सेनेत आलेले, बट not original असे. आता जे काही ओरिजिनली होणार ते उद्धवजीच करणार असं दिसतंय, कारण मुंबईतल्या एकूण मतटक्क्यांपैकी जवळपास 22% मतं ही मुस्लिमांची आहेत आणि या मुस्लिम मतांपैकी 90% मतांचं ध्रुवीकरण होऊन ती मतं जर उबाठांना मिळत असतील तर हे असेच रिझल्ट लागणार आहेत. Demography matters, demography matters. हे जे काही टर्म आहे ना, हे का म्हणतात, कशाला म्हणतात, ते यालाच म्हणतात. या सगळ्या मुस्लिम बहुल मतदारसंघात जे निकाल लागलेत ते हे सिद्ध करतात की डेमोग्राफी मॅटर्स. या निवडणुकीत मुस्लिम लीग, MIM, उलेमा, डिलेमा, फतवा, खतना, कटिंग, सेटिंग असं काही उभं करा. सोरोसचा चुलत भाऊ सज्जाद नोमानी हो की असदुद्दीन, अकबरुद्दीन, कमरुद्दीन, अझरुद्दीन असे कुठलेही ओवेसी होत, मुसलमानांचा आता एकच मसिया, एकच हृदय सम्राट उदय साहेब, I mean जनाब उद्धव बाळासाहेब ठाकरे. मुसलमानांची भरभरून पडलेली मतं घेऊन यांना जिंकता आल्यात त्या फक्त 20 जागा, कारण बहुसंख्य हिंदूंनी या मुस्लिम हृदय सम्राटांना इतर जागांवर फाट्यावर मारलेलं आहे आणि एक है तो सेफ है या नाऱ्यावरच आपलं मतदान केलंय.
80-20, 80-20च्या बटवाऱ्यात 20वाल्यांना 20च जागा मिळणार हे पुन्हा स्पष्ट झालंय. कट्टर हिंदुत्ववादी पित्याचा बाटगा पुत्र त्यांची संघटना काय चालवणार? म्हणूनच जनतेनं कौल दिलाय की शिवसेना ही हिंदुत्ववाद्यांच्या हातातच सुरक्षित आहे, जनाबे अलीच्या नाही. मित्रो, तुमचं यावर नेमकं काय मत आहे हे मला जरूर कळवा. आता ह्या सगळ्या हिरव्या मतांची जी गोळाबेरीज आहे, जे एकत्रीकरण आहे, ज्याला कन्सॉलिडेशन वगैरे आपण म्हणतो, ही गोंडस नाव आहेत मित्र. पण या सगळ्याचा विचार जर केला ना तर मुंबई महानगर जे MMR region आहे त्या रिजनमध्ये ही जी काही रस्सीखेच झाली, त्यातला मुस्लिम मतांचा टक्का, बदलत चाललेली डेमोग्राफी, या सगळ्यांचा विचार केला तरीही जर एक है तो सेफ है हा नारा यापुढे सशक्तपणे राबवला गेला तर मग ह्या असल्या मुस्लिम हृदय सम्राटांना काही घाबरण्याची गरज नाही. मुंबई महानगरपालिका असो की इतर महानगरपालिकेतल्या निवडणुका असो, इथं विजय हा सत्याचा होणार. तरी माझं हे मत झालं, तुमचं मत काही वेगळं असू शकतं. ते मत काय आहे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तुर्तास मी इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.